नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram कृषी सेवा केंद्र Abhona, बोरगाव, पिंपळा आणि विसापूर. तुमच्यावर परत स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलोय. मागच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे खूप आभार. आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्या पद्धतीने बऱ्याचशा लोकांना फायदा झाला आणि ते माझं ऐकले सर्वांनी, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, मागच्या व्हिडिओप्रमाणे सांगितल्याप्रमाणे जसं बियाणं शॉर्टेज होणार आहे असं मी मागच्या व्हिडिओ 10-11 दिवसापूर्वी सांगितलं होतं. बियाणं शॉर्टेज मार्केटमध्ये दिसायला लागलं, पण काही काही गोष्टी मला पटत नाही. एक XYZ variety आहे, ते XYZ variety करता लोक 2500 का काहीतरी MRP आहे, त्याच्यावर लोक 3000 रुपये देत आहेत, दुकानदार येत आहेत. ही चुकीची पद्धत आहे. असं मी तरी व्हिडिओमध्ये सांगितलंय, असं कुठलंच बियाणं नाही की त्याच्यात तोच बियाणं टाकल्यानंतर कांदा येईल किंवा कांदा निघू शकतो. मग का पैसे खर्च करताय? भरपूर व्हरायटी आहेत, त्या पद्धतीने व्हरायटी घ्या. कारण जी व्हरायटी 2000 रुपये किलोला विकत होती ती 3000 रुपये लोकांनी घेतली. हे चुकीची पद्धत आहे, ही मला माझ्या मनाला पटली नाही. पण मग का करताय लोक ही बी कळत नाही. एवढं सांगून सुद्धा लोक ते करतायत. ठीक आहे, ज्याची त्याची पद्धत आहे, आपलं सांगायचं काम आहे, मी सांगतोय, ज्यांना ऐकायचं त्यांनी ऐकतील, बाकीचे ठीक आहे. आणि मित्रांनो, एक सांगितलं होतं की मला खूप मंडळी फोन करते, माझ्या कामाचा व्याप खूप मोठा असल्या कारणाने मी फोन उचलू शकत नाही, त्याच्यामुळे मला फोन जास्त करण्याचा प्रयत्न करू नका. कारण मला आता पूर्ण महाराष्ट्र जाऊ द्या, आता महाराष्ट्र नाही पूर्ण भारतातून फोन यायला लागले की राजस्थान वगैरे गुजरातून फोन आले की आम्हाला बियाणं पाहिजे. मित्रांनो, मी स्थानिक जागेवर स्थानिक लोकांना बियाणं अवेलेबल करून देण्याचा पहिला प्रेफरन्स असतो माझा, कारण माझे जे कंटिन्यू शेतकरी आहे, माझ्या जवळचे आजूबाजूचे जेवढे शेतकरी आहेत त्यांना मला बियाणं द्यावंच लागणार आहे. कंटिन्यू मला त्यांच्याबरोबर काम करायचं आहे. त्याच्यामुळं बाहेर जे आहे ना, बाहेर बियाणं द्यायला थोडंसं आता अवेलेबिलिटी नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे सगळ्यांनी सांभाळून घ्या, मला माफ करा. आणि राहिला विषय फोनचा, फोन सांगितलं, फोन जास्त उचलता येत नाही, त्याच्यामुळे सर्वांनी मला माफ करा. ठीक आहे. आजचा विषय एक बियाणे रोपं टाकतायत, रोपांना खूप घाई करून पण करताय लोक. जर घाई केली आणि पाण्याने दगा दिला तर पुढं कांदा बियाणं भेटणार नाही, हा 100% पुढचा विषय. त्याच्यामुळं व्यवस्थित काळजी करून मॅनेजमेंट करून मग बियाणं टाका. बियाणं टाकताना पुढच्या सप्टेंबरमध्ये बरेचसे हवामान तज्ञांनी सांगितलं आहे की 14 सप्टेंबर पासून तर 22 सप्टेंबर, सॉरी पुढच्या महिन्यात 14/10 ते 22/10 पर्यंत बऱ्यापैकी पाऊस सांगितलाय. त्या टप्प्यात रोप ह्या स्टेजला नको, गोड्यावर नको, सरळ झालेले असतील तर आपण त्यांना रिकवर करू शकतो, पण ह्या स्टेजला ठोकले तर विषय संपला. मग त्या पद्धतीने तुम्ही मॅनेजमेंट करा. म्हणजे 14 ते 22 तारखेच्या <coughs> पिरियडमध्ये रोप असायला नको. ठीक आहे. रोप टाकताना आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलंय जमीन कशी काय कसं. रोप टाकताना बुरकट जमीन घ्या किंवा मुरमट जमीन घ्या, त्याच्यात खाली ट्रायकोडर्मा, झायटॉनिक एम. झायटॉनिक एम मुद्दाम सांगतोय, झायटॉनिक एमचा मी अनुभव घेतलाय, त्याच्यामुळे मी काहीच कंपनीचं ब्रँडिंग करत नाही, कंपनीचं काय आपण हे नाही, पण झायटॉनिक एम मुद्दाम सांगतो. झायटॉनिक एम किंवा झायटॉनिक किट त्याचा फायदा खूप आहे रोपांना, म्हणून मी ते आवर्जून सर्वांना सांगतोय. त्याच्याबरोबर ट्रायकोडर्मा घ्या, एखादा गांडूळ खत घ्या, चोळून घ्या, फोकून द्या. बियाणाला बरीचशी मंडळी प्रोसेस करणार आहेत, त्याच्यासाठी मी आवर्जून सजेस्ट करत बायर कंपनीचं एव्हर गोल्ड, गावचो किंवा मग याचं येतं वॉर्डर नावाने येतं एक, त्याच्यानंतर सुदर्शन कंपनीचं आहे, सॉलचं आहे, त्याच्यानंतर बाविस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर आहे, त्याच्याबरोबर तुम्ही ट्रायकोडर्मा घेऊ शकता. जर्मिनेटर ट्रायकोडर्मा एकत्र करून तुम्ही प्रोसेस करू शकता. बायोस्टेट कंपनीचं सीड प्लस म्हणून येतं, ते पण चांगले आहे. म्हणजे मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपनीचे अवेलेबल आहे. त्याचं सांगायचं कारण असं प्रत्येक वेळेमध्ये ते मिळेल असं नाही, प्रत्येकाला वेगळं वेगळं मिळू शकतं. त्याच्यामुळे मी त्या पद्धतीने तुम्हाला ते सजेस्ट करतो. जे 5-6 प्रोडक्ट मी तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, काही अडचण नाही. आणि राहिला विषय जमिनीत झायटॉनिक एम, ट्रायकोडर्मा, गांडूळ खत हे सांगितलंय. इतर प्रोसेस करायची असेल तुम्हाला केमिकलमध्ये जायचं असेल तर तुम्ही सल्फर पावडरमधलं सल्फर, SSP वगैरे किंवा कुठलाही हे खत टाकून आणि टाकू शकता. बियाणं प्रोसेस करताना बियाणाला चोळायचं नाही, बियाणं हे डबल टिबल होते पण मग व्हिडिओमध्ये सांगून देतो. बियाणं फक्त खालीवर करायचं, सावलीत वाळवायचं आणि टाकून द्यायचं. एक घरगुती उपाय आहे अजून बियाणाला जर्मिनेशनसाठी घरगुती उपाय, किती लोकांना पटतो किती लोकांना पटत नाही मला सांगता येणार नाही. एक 5 ते 6 किलो बियाणा करता 250 ml sorry 100 ते 150 ml दूध, 15 ग्रॅम गूळ आणि एक अंड असं रात्रभर भिजून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्याला उळ्याला शिंतडून द्यायचं, उळे खालीवर करायचं आणि टाकायचं. ही प्रोसेस चांगली आहे जर्मिनेशनसाठी, पण आता कोणाकोणाला पटतं कोणाकोणाला नाही पटत. काही काही म्हणजे अजूनही करता, हे पारंपरिक पद्धत आहे आणि इफेक्टेड आहे असं मला वाटलं. आणि बियाणं टाकताना मी सांगितलं त्या पद्धतीने या पिरियडमध्ये आता बऱ्याचशा हवामान तज्ञ आपल्याला प्रत्येक ग्रुपवर मेसेज बघायला भेटतो, सोशल मीडियावर मेसेज बघायला भेटतो की ह्या या तारखेपासून ह्या या तारखेपर्यंत पाऊस आहे, तर त्या पावसात आपल्याला रोप घोड्यावर सापडायला नको. ह्या पद्धतीने बियाण्याचे मॅनेजमेंट, रोप टाकण्याचे मॅनेजमेंट करा. मित्रांनो, अजूनही लेट झालेलं नाही, 10व्या महिन्यात बी तुम्ही लेटमध्ये बियाणं टाकलं तरी अडचण नाही. पण जर तुम्ही आता बियाणं टाकलं आणि बियाणं ठोकलं गेलं आणि बियाणं जर तुमचं घरचं नसेल तर दुकानदार आणि कंपनीवाले बियाणं तुम्हाला देऊ शकत नाही, पुरवू शकत नाही, पुरवठा करू शकत नाही.
एवढं बियाण्याचा शॉर्टेज मार्केटमध्ये आला आहे, त्याच्यामुळं घाई करून उपयोग नाही. आणि समजा घाई करून काय उपयोग नाही, आता जर टाकलं आणि ठोकून मेलं तर परत तेवढे दिवस बी वाया जाणार आहे, पैसे बी वाया जाणार आहे. त्याच्यापेक्षा थांबलेलं कधीही चांगलं असं मला वाटतं. तसा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 2-3 माझे हवामान शास्त्रज्ञ जे हवामान अभ्यासक आहे, मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगणार आहे की एक्झॅक्ट किती तारखेला कधी बियाणं टाकायचं. ओके. आणि आता जिथून पुढे बियाणे येतील त्याच्यावर किती भरोसा ठेवायचा ते तुम्ही पाहायचं, कारण कोण कशात काय घालन कशात काय विकल काहीच सांगता येत नाही. त्याच्यामुळं घाई करू नका, स्टेप बाय स्टेप जा, व्यवस्थित काळजीपूर्वक बियाणं घ्या, पक्क्या बिलात घ्या, खूप वाजवीपेक्षा जास्त दर कोणालाच देऊ नका. त्या पद्धतीने सांगतो. माझ्या बोलण्याचा बऱ्याचशा लोकांना राग येतोय, पण मी एक शेतकरी नात्याने हा युट्यूब चॅनल हा शेतकऱ्यांचा आहे, कोण्या दुकानदाराचा नाही किंवा कोण्या युट्यूबरचा नाही, त्याच्याकरता मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि बियाणे शॉर्ट तर झालेत, खूप खर्च करण्याची गरज नाही, स्टेप बाय स्टेप थोडं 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 त्या पद्धतीने जा. खूप हीच ट्रीटमेंट करू तीच ट्रीटमेंट करू हे टाकू ते टाकू याच्या नादात तुम्ही पडू नका. आपल्या आपल्या पद्धतीने जा, जमीन चांगली निवडा. जमिनीवर सर्व काही आहे, मी सांगितलं जमीन 50% आहे, पण त्याच्यावर जमिनीवर 50% सर्व अवलंबून आहे. त्या पद्धतीने तुम्ही जा. बियाणं टाकायची तारीख मी तुम्हाला तारीख म्हणजे सांगितलंच कधी पाऊस आहे त्या पद्धतीने मॅनेज करा. थोडे लेट बी बियाणे टाकले तर खूप लेट होणार आहेत असं काही नाही. डिसेंबर एंड पर्यंत आपल्याला लागवड करायची, 45 ते 55 दिवसात रोपं येऊन लागताय, त्याच्यामुळे ते बी घाबरायचं काही कारण नाही. स्टेप बाय स्टेप जे स्प्रे सांगितले, घोड्यावर आल्यानंतर रोडोमिल, ती एक कन्सेप्ट लक्षात ठेवा. ती जे मागच्या व्हिडिओमध्ये मी 3 स्प्रे सांगितले ते स्प्रे घेऊनच टाका, ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने घेऊन टाका. रोपाला घाबरण्याचं कारण नाही. निसर्ग खूप प्रकोप केला निसर्गाने तर रोप वाया जातील, अन्यथा रोप वाया जाऊ देणार नाही ही खात्री माझी. आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. कोणाला काही अडचण आली मला तुम्ही व्हॉट्सअप करा, फोटो टाका, फोन करो केला उचलला गेला नाही तर माफ करा. कारण मित्रांनो माझ्या रोजच्या व्यवसाय सांभाळून मला जर 800 प्लस कॉल येत असतील, काल अक्षरशः 1200 कॉल घेतलेत, आज काल सुद्धा काम करून नाही राहिले, एवढं बोगस काम आहे. त्याच्यामुळे खूप फोन करू नका. बाकी युट्यूबरांसारखा मी मोबाईल बंद करू शकत नाही, कारण मी व्यावसायिक आहे, मी व्यवसाय सांभाळून मला युट्यूब चालवायचं, त्याच्यामुळे तेवढ्या गोष्टींचं लक्ष ठेवा. काही अडचण आली मी आहेच, माझा नंबर आहेच, केव्हाही कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.